साहेब, तो रस्ता नऊशे मीटरचा रस्ता फक्त साडेसात मीटरचा केला त्यांनी. जो तीस मीटर केला पाहिजे, साडेसात मीटर केला, म्हणजे पंचवीस फूट, बावीस तेवीस फूट. त्या रस्त्याची किंमत साहेब आहे एक कोटी बासष्ट लाख. साहेब, तुम्ही कल्पना करू शकता, खडी मुरुमचा रस्ता, कॉन्क्रीट नाही, डांबरीकरण नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. तो महानगरपालिकेकडे त्याच्याकरता तेवढी जमीन त्यांना द्यावी लागते. तुम्ही जेवढी जमीन घ्याल वन विभागाकडून तेवढी जमीन द्यावी लागते. पण त्यांच्या डायरेक्ट गैरअधिकाराने अतिक्रमण करून एक ठेकेदारशी संगनमत केलं साहेब.
धुळे शहराला लागत असलेल्या वन विभागाच्या देवपूर शिवारातल्या आणि इकडे बेचाळीस एकर जमीनमध्ये महापालिकेने अनधिकृतपणे तिथे सरकारी गोडाऊन ते बिराडी हा रस्ता केला आहे. त्यांनी ज्या गोष्टीचा आधार घेतला आहे तो लबाडीचा खोटा आहे, कारण जिल्हाधिकाऱ्यांनी लिहिलेल्या सातही पत्रामध्ये बिराडी हा कुठेही शब्द नाही. सरकारी गोडाऊन ते राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन असा आहे. याबद्दल आम्ही केंद्र सरकारच्या फॉरेस्ट सचिवांकडे तक्रार केली, त्यांनी दखल घेतली आणि त्या आधारावर आज आम्ही इथे फिर्याद दाखल केलेली आहे. दाखल करून घेतली नाही अजून, त्यांनी तक्रार दाखल करून घेतली, गुन्हा रजिस्टर केलेला नाही, ते तपासून करणार आहेत. त्यांच्या नियमाप्रमाणे काय असेल ते त्यांना तेवढा वेळ दिला पाहिजे.